जागृत ग्रामदैवताच्या बारवातील शेकडो मासे मृत्युमुखी, चौकशी करण्याची मागणी. karmala तालुक्यातील केम येथील श्री उत्तरेश्वर देवस्थानचे हेमाडपंथी मंदिर आहे. या देवस्थानाला फार मोठा इतिहास आहे. या मंदिराशेजारी पुरातन क्षेमकुंड आहे. आता याला बारव म्हणतात. उज्जैनचा राजा क्षेमराजा या ठिकाणी वास्तव्याला होता. त्याच्या अंगाला दुर्गंधी पसरली होती. त्याने या कुंडात हातपाय धुतल्याने त्याची दुर्गंधी गेली. त्या राजाने सैन्यांना आणून या ठिकाणी खोदकाम केले. यामध्ये सात शिवलिंग निघाली. यामध्ये श्री उत्तरेश्वर देवस्थान आणि बाकीचे शिवलिंग हे त्यांचे भाऊ म्हणून केम परिसरात वास्तव्यास आहेत. या क्षेमकुंडाला बारव म्हटलं जातं. दर सोमवारी मंदिरात भाविकांची गर्दी असते. प्रशस्त असे मंदिर आहे. या ठिकाणी बाग बगीचे आहे. या बारवेचा आकार शिवलिंगासारखा आहे. मंदिरात दर्शनासाठी आलेले भाविक या बारवेच्या पाया पडतात. तसेच या पाण्यातील माशांना खाद्य टाकतात. या बारवावर देवस्थान जमीन दिलेल्या खंडकरी शेतकऱ्यांच्या पाण्याचे हिस्से आहेत. तसेच काही शेतकऱ्यांचा हिस्सा आहे. आता उन्हाळा असल्याने पाणी कमी झाले आहे. त्यामध्ये शेतकरी पिकांना पाणी देण्यासाठी पाणी काढतात. सोमवारी सकाळी या बारवमध्ये शेकडो मासे मरून वर आले होते. दर्शनासाठी आल्यानंतर भाविकांना हा प्रकार दिसला. सोमवारी देवस्थानच्या अन्नछत्राचा वर्धापन दिन असल्याने भाविकांनी गर्दी केली होती. बारवमधील झालेल्या माशांच्या मृत्यूकडे पाहून भाविक हळहळ व्यक्त करीत होते. पाणी खरडून काढल्याने राहिलेले थोडे पाणी उन्हामुळे गरम होणे मासे मेले असतील अशी चर्चा नागरिकातून होत आहे. या याबाबत देवस्थान कमिटीचे सचिव मनोज सोलापुरे यांच्याकडे विचारणा केली असता ते म्हणाले की या बारवमध्ये असणारे शेतकरी पाणी खरडून काढतात. त्यांना सांगितलं आहे पाणी खाली गेले आहे, काढू नका. आणि दुसरे कारण म्हणजे पौर्णिमेला कावड मंदिरात धार घालण्यासाठी येतात. त्याचा गुलाल पाण्यात पडल्याने देखील हे मासे मेले असतील. याबाबत कावडीचा मान असणारे कुंडलिक तळेकर व सचिन तळेकर यांनी सांगितले की कावड मंदिरात धार घालण्यासाठी आणल्या होत्या, परंतु कावडीवर गुलाल उधळला गेला नाही. उधळलेला गुलाल बारवत गेला नाही, त्याचे आमच्याकडे व्हिडिओ आहेत असं त्यांनी सांगितलं. पण आता या बारवमधील मृत्युमुखी पडलेल्या माशांना जबाबदार कोण याची चौकशी व्हावी अशी मागणी शिवसेनेच्या वर्षा चव्हाण यांनी केली आहे. यासाठी पाण्याचं नियोजन व्हावे अशी देखील मागणी त्यांनी केली आहे. Live Maharashtra झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
काल बारवत तर पहिले तर टाक टाकतच नाही, कारण कावड भरायला नसताना आम्ही फक्त गडू खाली घेऊन जातो बारवत. आणि बारवत त्या दिवशी ॲक्च्युली पाणी चार बोटं पण नव्हतं आणि हे त्या बारवतलं पाणी तापलं आणि त्यामुळं मासे मेल्यात. आम्ही गुलाल संपूर्ण कावड वर आल्यानंतर का देवाच्या आरती झाल्यानंतर गुलाल वापरायला चालू करतो. त्याच्या अगोदर आम्ही कसलाही गुलाल बारवत वापरायचा संबंध येत नाही आणि वापरत पण नाही. ही देवस्थानच्या नाकर्तेपणाची हलगर्जीपणामुळं त्यांचं नियोजन चुकीचं असल्यामुळे ती कुणावर तरी आमच्यावर ती बोट ढकलतात. ही साफ चुकीचं आहे. त्याला संपूर्ण जबाबदार देवस्थान आहे, उत्तरेश्वर देवस्थान.
बरं, मी म्हणता औंधा एक कावड गेली.
कमिटी.
गेल्या वर्षी काय गेलं तिथं?
गेल्या वर्षी असं
हा, बरोबर आहे.
मोठं मासं मेलं
हा, गेल्या
हा
त्या टायमाला.
वर्षी पण मासं मेलत असं.
पाच पन्नास हां
आमची आमची जी कावड जाती ती आजकाल जात नाही.
हा, मोठं मेलतं.
पुरातन काळापासून कावड जाते.
पुरातन काळापासून आमची तिथंच जाते कावड भरायला.
हां
उलट ह्यांनी आमची कावड येणार आहे म्हणजे देव देवाची कावड, ते आमच्या कोणाच्या वैयक्तिक संबंधातली कावड नाही. देवाची कावड येणार म्हणल्यानंतर पाणी थोडंफार शिल्लक ठेवायला पाहिजे त्यांनी.
व्हायला पाहिजे पाणी भरायला.
उलट आम्हाला घागरीन पाणी भरायची वेळ आली तिथं.
हां, आणि मग तिथं गुलाल टाकायचं संबंध
त्यामुळं ते राहिलेलं पाणी गरम झालं, समजच नाही.
गुलाल टाकण्याचा तिथं काहीही संबंध नाही, कारण
राहिलेलं पाणी गरम झालं आणि त्या गरम गरम पाण्यामुळं मासे मेले. आणि जे ज्यांनी जे देवस्थान जे आरोप केला ते आरोप एकदम साफ चुकीचा आहे. आमच्या हिशोबाने साफ चुकीचा आहे. गुलालाचा तिथं काहीच संबंध आलेला नाही. जे मासे मेले ते फक्त पाणी गरम होऊनच मेले ते.
या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करा
उन्हाळा भरपूर आहे,
चौकशी करा. हां, निष्पाप.
आणि जे दोषी आहेत
नंतर आरोप. हा.
हां,
दोषीवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, या मताचा आम्ही.
बरोबर आहे. त्याच्या सुविचार करायला पाहिजे होतं, तर देवस्थान ह्याच्याबद्दल काहीच पावलं उचललं नाही असं तर मत आहे.
हां हां.
हां,
शास्त्रच असं आहे की देवाला गुळ त्या बारवत घातल्याशिवाय गुलाल लावला जात नाही
बरोबर. हां.
त्यामुळे गुलालाचा आणि पाण्याचा काही संबंधच नाही.
आणि गुलाल टाकण्याचा संबंध तिथं काहीही आला नाही. ज्यांना आरोप केलाय त्यांना व्हिडिओ पाहिजे असले व्हिडिओ आहेत आमच्याकडे, फोटो पाहिजे असले फोटो आहेत आमच्याकडे.
कावड जाताना पण फोटो आहे, ते वर येताना पण फोटो आहे आणि नंतर गुलाल टाकल्यानंतरही फोटो आहे. त्यामुळे काहीच अडचण नाही. त्यांना जर काय पुरावा पाहिजे तर आपण पुरावा देऊ शकतो, काय अडचण नाही.